जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र बांधवानो. तर ह्या धन्या मुंड्याचे काही समर्थक असे म्हणतात की त्या न्यूजवर मी पाहिले की असं त्याचं म्हणणं यायला लागलं की संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे धन्या मुंड्याचं नाव घेतल्याशिवाय त्यांना करमतच नाही किंवा त्यांच्या नावाशिवाय मनोजदादांची चर्चाच नसती, त्यांचं नाव घेतल्याशिवाय मनोजदादा मोठेच होत नाहीत, हे असं त्याच्या समर्थकाचं म्हणणं यायला लागलं आहे. कुणाचं? तर धन्या मुंड्याच्या. तर ती त्याचं म्हणणं येईल की आता ह्यांना आरक्षण पाहिजे होतं, आरक्षण तर भेटलंय, तर आता ही नवा मुद्दा म्हणून त्यांनी ही असं षडयंत्र रचलंय की मला मारण्याचा कट रचला, ही रचलाय, ती रचलाय. तर त्या समर्थकांना सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही शांत राहावा. आम्हाला दादाने शांत राहायला सांगितले, आम्ही पण शांतच आहोत. असं नाही की दादा एकटेच आहेत, त्यांच्या मागं माता माऊल्या आमच्यासारख्या खंबीरपणे ठामपणे उभा आहेत, पण त्यांनी आम्हाला शांत राहावा म्हणून सांगितले. तू म्हणालास ना की मनोजदादांना चावी देणारं कोणतरी हाय, त्याच्यामुळे ती असं करत्या तसं करत्या. तू पुराव्यासहित बोल, काय बोलायचं आहे ती. ती कसला कुणा धन्या मुंड्याचा समर्थक असू नाहीतर कोण असू, आम्ही कोणत्याही जातीला टार्गेट करत नाही आणि मनोजदादा पण कोणत्याही जातीला टार्गेट करत नाहीत. फक्त तो व्यक्ती असा आहे की गोरगरिबाच्या घरावरचे छत्र हरवले तर त्यांनी गोरगरीब लेकरांचा बाप मारलेला आहे, कितीतरी गरिबांचे घरं उद्ध्वस्त केले ती ह्या धन्या मुंड्यानं. त्याच्यामुळं तू लायकीत राहा आणि व्यवस्थित बोल. मनोजदादांना बोलायची जास्त तू हिंमत करू नको आणि जास्त वच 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 शेण खाल्ल्यास तर करू नको, कारण की आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही. वेळ आली तरी आम्ही दादाचा शब्दसुद्धा डावलू, पण ज्याची त्याची लायकी आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, कोटी कोटी मराठा.